तमाम शिवभक्तांना सगळ्यांना मानाचा जय शिवराय. आजपासून आपण एक संकल्प करायचा, हॅलो म्हणायचं नाही, फोन आला जय शिवराय. ही संकल्पना आज आपल्या या शिवजयंतीपासून चालू. गेले अठरा वर्ष हा शिवजयंती उत्सव आपण नारायणगावकर आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं हा एका वेगळ्या उंचीवर जातोय आणि याचं सगळ्याच श्रेय आदरणीय बानगुडे पाटील सरांना आणि त्याचबरोबर सर ज्या कार्यकर्त्यांच्या जोरावर हा सोहळा आपण आजपर्यंत संपन्न केला, या सोहळ्याला एक वेगळ्या प्रकारची उंची द्यायचा प्रयत्न केला, ज्यांनी तन मन धन या माध्यमातून काम केलं आणि आज माझ्यासारखी इथं अनेक मंडळीची स्टेजवर बसायची लायक केली, हा त्यांना समर्पित आहे. तर हा शिवजयंती उत्सव सोहळ्यापासून सर मला वाटतं पहिल्यांदा आपली भेट पिंपरी चिंचवडला झाली आणि सरांना त्याचा किस्सा आहे सर, मी सांगतो, एक दोन मिनिटं घेतो. त्यावेळेस खरं तर अनिल दादा असेल, सूरज असेल, पप्पू नायकोडी होता, मनू होता, सचिन जुंद्रे होता, अनेक कार्यकर्ते होते. आणि आमची इलेक्शन होती दोन हजार सातची ग्रामपंचायतची. आम्ही आपलं तिथं वरती नेहमीप्रमाणे रात्रीचं चहा प्यायला तिकडे वरती त्या नानाच्या टपरीवर जाऊन बसायचो. आणि त्यावेळेस ते व्याख्यान ऐकलं, सरांचं व्याख्यान चालू होतं मोबाईलमध्ये. त्यावेळेस काय अँड्रॉइड किंवा काय नव्हतं, फक्त त्या क्लिप आल्या होत्या. त्या क्लिप ऐकल्याने असं कळालं की नारायणगावच्या समोरच्या पॅनलनी सरांना आणलंय आणि ती क्लिप ते कार्यकर्त्यांना चार्जिंग करण्यासाठी सरांसाठी ती लावली. अरे म्हटलं आता काय आपलं पॅनल येत नसतं, पॅनल आलं नाहीच, पाच जण निवडून आले. साहेब बरोबर ना? बिन्नी साहेब असेल, मी असेल, संतोष भाऊ दांगटांची आई असेल, आबा असेल, आमचा रामभाऊची मंडळी असेल, ही पाच मंडळी निवडून आली. पण ते नंतर दुसऱ्या दिवशी कळालं, दुसऱ्या दिवशी इलेक्शन होती, संध्याकाळी कळालं ते व्याख्यान दुसरीकडे होतं. मग म्हटलं आपण एक काम करू, सरांना आपण कुठंतरी गाठू आणि सरांनाच आपण आपल्या या इथं इन्व्हाइट करू. आणि मला वाटतं दोन हजार आठला योगायोग होता, त्या दिवशी वाढदिवस पण होता. दोन हजार आठ साली सर इथं आले. मला वाटतं करोनाचं एकच वर्ष मधलं, तर अविरत अठरा वर्ष हा सरांचा सहवास आपल्या नारायणगावकरांना लाभतोय. त्यांच्या माध्यमातून शिवविचारांचा जागर इथं होतोय. त्यांच्या माध्यमातून नारायणगावची एक संपूर्ण पिढी ही शिवमय झाली आणि ह्या शिवमय पिढीने ही आपल्या मागची पश्चिम पूर्ववेश ही उभे राहायचं काम ह्या त्या विचारांमध्ये झालं. सर, तुमचं आणि या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचं मी मनापासूनच त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आज अनेक विषय, अनेक चर्चा, अनेक विविध प्रकारचे आपण समाजामध्ये प्रयोग बघतो. आज कोण उठतंय छत्रपतींवर बोलतंय. सकाळी मला विचारलं, छत्रपतींवर बोलतात काय आपलं सूर्यक बघून थुंकणं काय आपल्याला जमतंय, ते आपल्याच अंगावर थुकावून द्या. त्याच्यामुळं त्यांच्याकडे आपण किती लक्ष द्यायचं याच्यापेक्षा इथून पुढे एक प्रण आपण घेतला पाहिजे. इथून पुढचा प्रत्येक दिवस हा शिवकार्यासाठी कसा वाहून घेता येईल यासाठीचा प्रण आपण आजपासून घेऊ. गेली अठरा वर्ष आपण सातत्याने गेली अठरा वर्ष आपण सातत्याने हा कार्यक्रम सोहळा वेगळ्या उंचीवर न्यायचा प्रयत्न करतो. सर, वेश पाहिली असेल तुम्ही आता येताना, कार्यकर्ते रात्रभर जागून वेश असेल, सगळीच कामं ही सगळी. सर, हे म्युरल्स पाहिले तर प्रत्येक मावळाची मावळ्याची थीम आपण घेऊन चाललो. जो आपण ओझर फाट्यावर जो मावळा बसवला त्याच मावळ्याची थीम, कारण मावळ्यांच्या जीवावरच स्वराज्य उभं राहिलं आणि त्यांना मानवंदना द्यायची म्हणून आणि फक्त म्हणून ही मावळ्याची थीम आपण सगळ्यांपुढे मांडलेली आहे. अशाच प्रकारच्या अनेक संकल्पना, अनेक विषय खरं तर आपण सगळी मंडळी गेली अनेक वर्ष हा शिवज्योत शिवजयंती उत्सव सोहळा साजरा करतोय. परंतु आता मी मागेही सांगितलं होतं दोन तीन वर्षापूर्वी, तरुण पिढीने पुढे आलं पाहिजे. अर्थात सर आता मागची फळी सगळं तेच काम करतात, आम्ही फक्त आता स्टेजवर वावरतोय, स्टेजवर मिरवतोय. परंतु आता ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे की आता स्टेजवर सुद्धा ती पिढी आपली पुढे आली पाहिजे. सर, स्थित्यंतर अनेक झाली नारायणगावमध्ये. जे दोन माणसं निवडून यायची आज सतरा अठरा माणसं निवडून येतात. अर्थात इथल्या स्टेजवरच्या अनेक मान्यवरांचा आम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन आणि आशीर्वाद सातत्याने लाभले. परंतु त्याचबरोबर सातत्याने काम करणारी ही सगळी तुमच्यासारखी तरुण मंडळी लाभली आणि म्हणून आणि म्हणून फक्त आमच्यासारखी मंडळी आज स्टेजवर बसू शकतात. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासूनचं स्वागत करतो. आलेल्या आपल्या सर्व शिवकार्याचं जे ज्यांनी आपलं हे सगळं ब्रीद खांद्यावर घेतलंय त्या सर्व तरुण सहकाऱ्यांचं मनापासूनचं स्वागत करतो, आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.